नंतर सगळे आले आज मुंबई येथे मराठा आंदोलनासाठी आम्ही आलो असताना आम्हाला मुस्लिम बांधवांनी त्यांच्या मस्जिदी त्यांच्या मस्जिद मध्ये राहण्याची व्यवस्था केली आमची थांबण्याची व्यवस्था केली परंतु हिंदूच्या गणपतीच्या मंदिरामध्ये कुठे बसल्या असताना आम्हाला सांगता येत की नाही आता आमचा गणपतीचा सण आहे आणि आम्ही हिंदूच आहेत आम्ही आरक्षण मागायसाठी आलो पण मंदिरामध्ये कुठंच व्यवस्था आम्हाला करू देत नाहीत किंवा आम्हाला थांबू दिलं जात नाही म्हणजे आम्हाला असं वाटतं की खरंच हिंदू खत्रेमी आहे आणि मुस्लिम समाजाचे माणसं समोर येऊन मस्जिदीमध्ये जागा देऊन आम्हाला सहकार्य करतात त्याबद्दल मुस्लिम समाजाचे खूप खूप आभार पण कुठंतरी मनात शंका वाटते की आपलेच माणसं हिंदूला खाली घालण्याचं काम करत आहेत खरंच आम्हाला मंदिरामध्ये कुठं थांबण्यासाठी रात्र दिवस इथं सारखा पाऊस येतो मुंबईमध्ये तरी सुद्धा कुणी सहकार्य सहकार्य करत नाही कुणी सहकार्याची भावना करत नाही हिंदू हिंदूलाच मारायला उठलाय त्याच्यामुळे हिंदू खरंच मी आहे आज मराठा समाजाला असं वाटतंय की बाबा आम्ही हिंदू नाही आहेत का आम्ही पण हिंदूच आहेत की मग आम्हाला कुठंतरी मंदिरात आज पाऊस येतोय म्हणून आम्हाला कुठंतरी राहण्यासाठी तरी किमान जागा द्यावी अशी विनंती मी या माध्यमातून सर्वांना करतो मराठा आणि आपलं म्हणणार सरकार आपल्याच बांधवाच्या जीवावर उठलेलं आहे काल रात्रीपासून लाईट पाणी रस्ता टॉयलेट दुकान मार्केट सगळं बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत इथल्या बांधवाला बांधव बांदुआ म्हणत आहेत की आम्हाला जाणून बुजून आणि बळजबरीने दुकाने बंद करण्याचं भाग पडलं आहे म्हणजे त्यांचे एनकेन असा आहे की कोणत्याही पद्धतीने मराठा समाजाला खायला प्यायला अन्न पाण्यावर आपला ही जी तोडगा घालायचा आणि ते तुटल्यानंतर हे कसंही आंदोलन मिटेल आणि इथंच लाईट नाही बंद बंद केलेली वाशी कन्वेक्शन सेंटर पुन्हा ईस्टर्न एक्सप्रेस वेचं ला लाईट जिथं जिथं सार्वजनिक लाईट आणि जिथं जिथं मराठा बांधव थांबलेला आहे तिथं सर्व ठिकाणी लाईट बंद केलेली के आहे पाणी बंद केलेलं आहे आणि दाखवायचं एक आणि करायचं एक बोलायचं आम्ही सहकार्य करत आहे पण कुठंच सहकार्य नाही जिथं आहे तिथं आदेश सोडत आहेत की इथं थांबू देऊ नका पण सकल मराठा बांधव एवढे जिद्दी आहेत पाऊस असो की पाणी असो आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस जायचं नाही आपण आपलं शिता सोबत आणलेलं आहे नसेल तर बीक मागून खाऊ पण इथंच राहू एक मराठा मराठा लढेंगे जितेंगेंगे